नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मी 11 गावचे नगरसेवक या विभागाचं युवा नेतृत्व गणेश आबा ढोरे यांना विनंती करते की आपण आलेल्या सगळ्यांचं स्वागत करावं.
महायुतीचा. खरं तर व्यासपीठावरती उपस्थित असणारे या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपस्थित व्यासपीठ, खरं तर व्यासपीठावर सर्वच मातब्बर दिग्गज खरं तर बसलेले आहेत. बारामती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ सभेसाठी देवेंद्र फडणवीस साहेब खरं तुम्ही वेळ दिली त्याबद्दल तमाम हवेलीकरांच्या वतीने, फुरसुंगी भेकराईनगरच्या सर्व आमजनतेच्या वतीने खरं तर तुमचं प्रथमतः आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं हा भाग पुणे महानगरपालिकेत 2017 साली गेला, काही 2022 साली गेला. खरं तर ह्या आमच्या थोड्याशा मागण्या आहेत पण त्या अतिशय गरजेच्या आहेत आणि नक्कीच महायुतीच्या माध्यमातून ते पूर्ण होणार आहेत. कारण माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, काम करण्याची धमक या तिन्ही नेत्यांमध्ये आहे. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि ह्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व आमचे लाडके नेते अजितदादा पवार. खरं तर हे तुम्ही तिन्ही नेते असे आहात की फील्डवरती काम करता, ना की कुठे एसीच्या रूममध्ये बसून तुम्ही काम करता. सर्व जनतेच्या समोर जाऊन तुम्ही सर्व लोकांचे प्रश्न सोडवता आणि त्याच्यामुळे ही समोर बसलेली जनता ही तुमचं भाषण ऐकण्यासाठी, तुमचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि आम्ही मांडलेल्या समस्यांचं तुम्ही उत्तर देण्यासाठी खरं तर ही जनता या ठिकाणी उपस्थित आहे. या भागाच्या अडचणी खरं तर पाण्याची होती. ह्या राज्याचे माजी राज्यमंत्री नामदार विजयबापू शिवतारे असतील, अजितदादा असतील आणि महायुतीच्या सर्वच आमच्या सहित सर्वच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उरुळी फुरसुंगी देवाचा खरं तर 80% बापू पाणी प्रश्न सुटलेला आहे. आणि येणाऱ्या काळात आता ह्या महायुतीच्या माध्यमातून जे 2012-13च्या साली सर्वे झाला त्या सर्वेमधनं जो भाग त्याच्यानंतरनं तयार झाला तो पाण्यापासून वंचित राहिलेल्या भागाला पाणी देण्यासाठी या तुमच्या तिन्ही नेत्यांकडनं आम्हाला अपेक्षा आहेत आणि त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या आशा आहेत. आणि महापालिकेचा शास्तीकर तुमच्या महायुतीच्या माध्यमातून तुम्ही तो माफ करणार अशी घोषणा झालेली आहे आणि नक्कीच ती घोषणा तुम्ही केली म्हणजे सर्वांनी विचारपूर्वक केली ती होईलच. पण पुणे महानगरपालिकेत जाण्याच्या अगोदर ह्या गावांचा 2 रुपये स्क्वेअर फूटचा टॅक्स होता, तो आज 24 रुपये रेसिडेन्शियल आणि कमर्शियलचा कमीत कमी 70 रुपये. तर ह्याच्यावरती कुठंतरी आम्हाला सवलत मिळावी त्यासाठी ज्या पद्धतीने सुविधा तुम्ही करसाल महानगरपालिका देईल. उदाहरणार्थ जर त्यांनी आता 20 टक्के आता पाण्याची सुविधा दिली, मग दर 3 वर्षानंतर 20-20% त्याच्यात वाढ करावी. म्हणजे जसं आता 24 रुपये त्यांचा महापालिकेचा आहे, पहिल्या 20 टप्प्यात जो काय असेल 20% वाढ, त्याच्यानंतर 3 वर्षाच्या टप्प्यात 20% वाढ, जशा सुविधा वाढतील तसा टॅक्स वाढावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि त्याच्यातून कायमस्वरूपीचा जो जाचक करेल त्याच्यातून आम्हाला सवलत मिळावी ही अशी आमच्या माफक अपेक्षा आहे. आणि तसंच हा रिंग रोड आहे, ह्या सर्व उपनगरातनं रिंग रोड जाणार आहे, त्याच्याच बाजूला आपण टीपी स्कीम करतोय, त्याची घोषणा झालेली आहे, त्याला तुम्ही निधी दिलेला आहे, पण ते लवकरात लवकर चालू व्हावं, कारण त्याच्यात समोरची अपप्रचार करणारी मंडळी जास्त आहेत की हे नक्कीच पूर्ण होणार नाही, त्याच्यामुळं शेतकरी हवालदिल झालाय, नक्की होणार आहे का, नक्की शेतीही करता येईना, त्याच्यावर शेरही पडल्यात, त्याच्यामुळं ते लवकरात लवकर घोषणा झालेली आहे, ती कामही लवकर चालू व्हावीत. आणि रिंग रोडच्याच बाजूला आता जसं पुणे शहरामध्ये ससून हे पुणे जिल्ह्यासाठी खरं तर आरोग्याचं मोठं दैवत केंद्र म्हणू आपण त्याला, आणि त्याच्याच धर्तीवरती ह्या उपनगरावरती म्हणजे आता जर सोलापूरवरून एखादा पेशंट निघाला उरुळी कांचनपर्यंत 2 तासात येतो आणि उरुळी कांचनच्या पुढे त्याला जायला 1.5 तास लागतो, म्हणजे एक तर त्याच्यात तो दगावला जातो किंवा सिरियस होऊन जातो. असे हे तिन्ही रोड आहेत, मग नगर रोड असेल, सोलापूर हायवे असेल, सासवड रोड असेल, पुन्हा बॉम्बे हायवे, ह्याला हा सरळ रिंग रोड जोडला जातोय. तर त्याच रिंग रोडच्याच बाजूला एकतर उरुळी असेल, फुरसुंगी असेल, याच्या गावठाणावरती ससून सारखं एक अद्ययावत हॉस्पिटल व्हावं, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना, कारण आज आम्ही हॉस्पिटलला मध्ये बघतो तर 10-10 कोरोनाच्या काळात 30-30 लाख रुपये बिल ह्या सर्वसामान्य जनतेला भरावं लागले. लोकांना, सर्वसामान्य लोकांना 30-30 लाख रुपये घरं विकून त्या हॉटेलची, त्या हॉस्पिटलची बिल भरता आली नाही. तर तुमच्यासारख्या नेत्यांकडे माफक अपेक्षा हे गरजेचे आहेत आणि तुम्ही नक्कीच त्या पूर्ण करसाल. या सर्व मागण्या ह्या माझ्या सर्वसामान्य जनतेच्या आहेत आणि सर्वसामान्य जनतेला एकच विनंती करतो, जसं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. वरच्या ह्याच्यात राजकारणात काय होतं ह्याला आपल्याशी घेणं देणं नाही. आपल्याला नशिबाने सुनेत्रा वहिनी अजितदादा पवारांसारखं नेतृत्व खासदारकीसाठी या ठिकाणी मिळणार आहे. आणि अजितदादांच्या माध्यमातून जरा जसा बारामतीचा विकास झाला, कारण दादांना तिथं लोकांनी स्वीकारला, आमदारकीला एक एक लाख लाख दीड दीड लाख मतांनी लोक निवडून देतात. आणि जर दादांच्या विचाराचा, महायुतीच्या विचाराचा जर आपण खासदार निवडून दिला तर नक्कीच ह्या जिल्ह्याची बारामती होईल. आणि हे ज्या जिल्ह्याची बारामती करण्यासाठी महायुतीचे मुख्यमंत्री आणि हे दोन्ही उपमुख्यमंत्री, मी सांगतो की हे नक्कीच सक्षम आहेत, कारण मी या तिन्ही नेत्यांची या 6 वर्षात कामाची पद्धत बघितलेली आहे. हे नेते सकाळी 7-8 वाजल्यापर्यंत कमीत कमी 200-300 लोकांचं काम करून मोकळे झालेले असतात, तोपर्यंत बाकीचे नेते उठत असतात आणि ह्यांनी 200-300 लोकांचे सर्वसामान्यांच्या पुढाऱ्यांचे नाहीत. जो पुढारी सर्वसामान्यांचं काम घेऊन येईल त्याचंच काम होतंय. जर कोणी वैयक्तिक काम आणलं, वैयक्तिक लाभाचं आणलं तर तोच कागद त्या पुढाऱ्याच्या तोंडावरती हाणला जातो. तुम्ही सर्वसामान्यांची कामं आणा, ती सर्वसामान्यांची कामं नक्कीच या महायुतीच्या माध्यमातून पूर्ण होतील आणि ह्या विजयाचे शिलेदार तुम्ही व्हा. जर आपल्या भेकराईनगर फुरसुंगीमधनं जर आपण लीड दिलं तर मी सांगतो ह्या तिन्ही नेत्यांकडनं ह्याच्यातला कुठलाही माणूस जाऊ द्या, कुठलीही महिला जाऊ द्या, या ठिकाणी महिला जेवढे बंधू भाऊ माझे उभे उपस्थित आहेत तेवढ्याच महिला बंधू भगिनी उपस्थित आहेत. खरं तर विजयाचे शिलेदार तुम्ही झाला आणि या तिन्ही नेत्यांकडे कोणाकडे जरी तुम्ही गेला तर तुमचं काम ह्या विजयाचे शिलेदार तुम्ही असल्यामुळं तुमचं नक्कीच होणार आहे. त्याला तुम्हाला ना गणेश ढोरेची गरज आहे ना कुठल्या इथं स्थानिक नेत्याची गरज आहे. तुम्ही तुमचं सर्वसामान्यांचं काम थेट या नेत्यांपर्यंत घेऊन गेला तर तुमचं काम होणार आहे. मी अधिकचं न बोलता खरं तर मला या व्यासपीठावरील महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला बोलण्याची संधी दिली, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याची संधी दिली, त्यामुळे सर्वच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आणि ही सभा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या का माझ्या बंधू, खरं तर बाप्पू तुम्ही बघितलं असेल की येत असताना कमीत कमी 1,500 लोक आमच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर आली. याचं कारण आहे की महायुतीवरती असणारा विश्वास. त्यामुळे मी अधिकचं न बोलता तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मतदारांना पुन्हा विनंती करतो की वरच्या राजकारणात आपण जास्त न लक्ष देता आपल्या विकासासाठी मी मांडलेले मुद्दे जर योग्य असतील, तुमच्या हिताचे असतील तर नक्कीच आपण ह्या फुरसुंगी उरुळी देवाची ह्या बारावाड्यातनं हवेलीतनं आपण आपल्या उमेदवाराला लीड दिलं पाहिजे आणि आपण लीड दिलं तरच आपण हक्काने कामं करून घेऊ शकतो. नसेल तर देवेंद्र साहेब आम्हाला म्हणतील, गणेश तू कामं घेऊन आला त्यावेळेस कुठे गेलते तुझे लोक? असं व्हायला नको. तुम्ही लीड द्या, काम करून घेण्याची आमच्या सर्वच व्यासपीठावरची सर्वच नेत्यांची जबाबदारी असेल असं मी खरं तर इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व उपस्थित असणाऱ्या समोर माझ्या ज्यांच्यामुळे ह्या स्टेजला शोभा आली त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.